समाविष्ट करून घेत नसतील, ज्यांच्याकडे मनरेगाचे कार्ड आहे त्यांना तिथे समाविष्ट करून घेत नसतील, तर अशा वेळी फॉरेस्टरला देखील परवानगी देणं ग्रामपंचायत स्तरावर.
नाही, MREGS ची मंजुरी घेताना त्यांना हे नियम जसे आपल्याला आहेत MREGS तसे सर्व विभागांना.
नाही, थोडी शहानिशा कशी करून
हो, आजच्या ग्रामसभेत ते नाही, आपण अजेंडा देतो.
फॉरेस्टर गरजेचं आहे, म्हणजे त्यांच्याकडून आपल्याला ही माहिती घेता येते की पण त्यांच्या किती लोकांना आहे हे पण त्यांच्याकडून घेता येते.
हो, मिळाली असते.
तिथून पुढे त्यांच्या परवानगीनंतर पाहिजे.
पण त्यांना अजेंडा सर्व विभागांना देतो. आजच्या ग्रामसभेला होते, आजच्या ग्रामसभेला मला वाटतं आरोग्य विभाग 25-26चा म्हणजे जे वर्ष चालू आहे त्याचा हा
तरतूद कर.
बरोबर आहे. मग 24-25 मध्ये होतं का असं? विहिरी साफसफाई वगैरे करणे त्यात नकोच नव्हतं का आराखडे?
आराखड्यात असतो.
मग तेव्हा तर मला वाटतं जेवणची जी विहीर आहे 10-15 वर्षांनी साफसफाई केलीच नाही आतापर्यंत.
काय असतो आपण ऐका ना सावंत साहेब, विहीर दुरुस्ती वगैरे जे असतात
आजूबाजूला केली असेल तुम्ही, पण जी देवळची विहीर आहे, हा, बोला.
कारण आपण त्याच्यात साफ केल्याचं तसं काही मजुरी पण नाही काढत. ते फक्त तरतूद असते.
आता लक्ष द्या, याच्यापुढे लक्ष द्या, याच्यापुढे लक्ष द्या.
इमर्जन्सी कसा.
आता जरा ठीक आहे, झालं असेल झालं असेल.
आराखडा दीडपट आपण करत असतो आणि त्याच्यात म्हणजे आपल्या अनुदानाच्या दीडपट करतो, तर त्याच्यात सर्वीच कामं होत नाही, आपण ते कामं घेऊन ठेवतो.
बरं.
जी कामं तुम्हाला त्यावेळेस आराखड्यात असली पाहिजे, नाही तर आराखड्यात नसली तर काम करता येत नाही, म्हणून काही कामं ही आपण आराखड्यात घेऊन ठेवतो. ती सर्वच 100 ठराव घेण्याबाबत ग्रामसभेत चर्चा करण्यात आली. त्यानुसार ग्रामपंचायत मोखावणे कासारा क्षेत्रात बालविवाह होणार नाही याबाबत ग्रामसभेत शपथ घेण्यात आली व बालविवाह प्रतिबंध कायद्याचे वाचन करण्यात आले. त्या सभेने मंजुरी दिली होती. नंतर आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांचे पत्र ग्रामपंचायत अधिकारी यांनी वाचून दाखवले. पत्रात सन 16-17 पासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यात तंबाखू मुक्त करण्याचा प्रभावीपणे विभागामार्फत अंमलबजावणी करण्यात येत आहे. तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग, कर्करोग यांसारखे दुर्धर आजार होतात. त्याबाबत ग्रामसभेत चर्चा करण्यात आली. त्यानुसार सभेमध्ये तंबाखूबाबत प्रबोधन करण्यास आजची सभा मंजुरी झाली. सार काय कार्यवाही झाली त्यावर अध्यक्षांनी सांगितले की मागील ग्रामसभेत ठराव घेतल्या असून त्याबाबत गटविकास अधिकारी यांच्याकडे मार्गदर्शन मागवले आहे. त्यानुसार मार्गदर्शन प्राप्त झाल्यावर घर नंबर बाबत कार्यवाही करण्यात येईल. त्या सभेने मंजुरी दिली होती. धोबीपाडा येथील रहिवासी महिला यांचा धोबीपाडा येथील दारूबंदी करण्याबाबतचा अर्ज ग्रामपंचायत अधिकारी यांनी वाचून दाखवला. त्यावर सभागृहात सांगितले की धोबीपाडा या ठिकाणी गावठी दारू विक्री होते केली जाते, त्यामुळे गावातील तरुण वेगळ्या मार्गाला जात आहेत. घरात वाद निर्माण होऊन काडीमोड होत आहे. सदर दारूमुळे जीवितहानी होऊ शकते. तरी आजच्या ग्रामसभेत चर्चा होऊन धोबीपाडा येथे
हे दारूबंदी विषय मागच्या ग्रामसभेमध्ये आपण कसारा विषय पण हा ताडी माडी केंद्र, ताडी ही मिश्रित ताडी असते.
हो, कसारा पण.
त्याच्यावर
विषय आला दारूबंदी, त्याच्यात काय होता?
अशा
गावठी दारूबंदीचा विषय होता, तो घेतलाय.
केली अंमलबजावणी.
साहेब, माहिती का विहिरीचं पाणी?
आपण मागच्या ग्रामसभेमध्ये गावठी दारूबंदीवर बंदी घातली होती इथे, त्याच्यावर ग्रामपंचायतीने
आपण पत्रव्यवहार केला ना, पत्रव्यवहार केला.
त्यानंतर आताच्या ग्रामसभेमध्ये हा ठराव घ्या की जी खुलेआम ताडीमाडी विक्री केंद्र चालतात त्याच्यात मिक्स ताडी असते, त्याच्यामुळं काय होतं?
खुलेआम म्हणजे त्यांच्याकडे लायसन नाही ना?
लायसन आहे, पण त्याच्यात फ्लेवर मिक्स करतात, मिक्सिंग करून त्याच्यामुळे ताडीमुळं ह्या ताडीमुळं अनेक
ताडी विकली जाते. आणि
बरेचसे असे
यापूर्वी त्या ताडीचं मिश्रित पकडलेलं आहे, केमिकलयुक्त पावडर पकडलेली आहे.
तरी पण ते ताडी केंद्र चालूच आहे, तर त्याच्यावर ऍक्शन घ्या.
ऍक्शन आपण त्या विभागाला आजच्या ग्रामसभेचा
ते बंद बंद करा ताडीमाडी केंद्र.
म्हणजे लायसन असेल तर फक्त ते जे तुम्ही मिश्रित ते मिश्रितचे म्हणताय ना तुम्ही केमिकल युक्त, त्या डिपार्टमेंटला पत्र
लायसन जरी असलं साहेब,
ताडीसाठी माहिती करा.
बापाजवळ उपलब्ध झाले तर बापा आहेत आपले पण. तिथं जर बाजूला केली नाही, जागा दुसरीकडे नाही. आपली जे पहिले ओपन बापासमोर आहे.
शरदराव. शरद.
त्यावेळी बापांच्या केली तर पहिले
आपसा आपसामध्ये बोलू नका.
बरं, आता महिलांचा स्वभाव त्याचे जे विषय आले त्याची नोंद झाली, तर ती जनरलमध्ये घेताना त्यांना प्राधान्य देऊन आपण सन्माननीय अध्यक्षांच्या परवानगीनं जनरल जनरल ग्रामसभेला सुरुवात करीत आहोत.
बरं.
अध्यक्ष महोदय, मला एक बोलण्याची अनुमती द्यावी. माझं आपलं हे जे गाव आहे हे पेसा क्षेत्रात आहे, अनुसूचित क्षेत्र लागू आहे आणि अनुसूचित क्षेत्र लागू असल्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपल्याला नमूद केलेलं आहे की जेवढ्याही ग्रामसभा होतात ह्या पेसा क्षेत्रातील, अनुसूचित क्षेत्रातील पेसा ग्रामसभा होतात. मग आज आपण अजेंड्यामध्ये यापूर्वी कधीही पेसा क्षेत्र म्हणून नमूद केलेलं नाहीये आणि जनरल ग्रामसभा असं सुद्धा त्याच्यामध्ये नमूद केलेलं नाही. आज जी जनरल ग्रामसभा करण्याचं कारण काय याचं आम्हाला अवलोकन करून द्यावं.
नाही, पेसा क्षेत्रामध्ये अजेंडा काढताना पेसा हा उल्लेख केला पाहिजे किंवा नाही केला पाहिजे याची मी जनरल मी त्याबाबत आता विस्तार अधिकारी साहेब या ठिकाणी आहे, तसा उल्लेख करता येतो की नाही हा मला आता नाही.
कायद्यामध्ये
हा. जर तसं मेन्शन करता येत असेल तर याच्या पुढं तसा उल्लेख केला जाईल. एक दिलगिरी व्यक्त करतो सभा चालू करण्या अगोदर. गेल्या 2 महिन्यापासून
पुढे विषय, पुढे विषय तो पुढे विषयानंतर तो आपल्या
तुम्ही त्यानंतर मला माझा विषय ऐका ऐका, 2 मिनिट बोलू शकता त्याच्यावर.
त्यांना बी त्यांचं म्हणणं मांडू दोनच
2 मिनिटं मला नाही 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 त्याबद्दल मी सरपंच या नात्याने माफी मागतो. पुढील सभा सुरुवात करतो.
आपली जी दारूबाबाची मशानभूमीचं काम होतं, गेल्या 10-15 वर्षापासून ते काम काही अडचणीमुळे होत नव्हतं, परंतु या वर्षी आपल्या सगळ्या गावकऱ्यांच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतच्या सहकार्यातून त्या मशानभूमीचं काम त्या ठिकाणी केलं आणि म्हणूनच मेलेल्या व्यक्तीचा अंत्यविधी हा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करण्यात येतो आणि म्हणूनच आपण ते काम केल्याबद्दल आणि सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आपलं अभिनंदन करतो. असा ठराव घ्या.
तर आता अध्यक्षांच्या परवानगीनं सभेला सुरुवात करतो. जनरल ग्रामसभा महिला झाली, महिलांचे आले. तर पहिला विषय मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे.
हो साहेब, ग्रामसभेला म्हणजे नियमानुसार प्रत्येक ग्रामसभेला अध्यक्ष निवडणे डायरेक्ट अध्यक्ष घोषित करणे ही प्रक्रिया आहे.
नाही, आता सरपंच
सरपंच पण तशी
म्हणजे
जर मी तर शरदराव जर नसले तर मग अध्यक्ष साहेब राहील, कारण मी निवडून आले.
पहिल्या याला ऐका ना, अगोदर काय होतं, वार्षिक वर्षाच्या सुरुवातीची जशी आपली पहिली आहे याला सरपंच महोदय अध्यक्ष असायचे, त्याच्या पुढं आपण ग्रामसभा निवडतो अध्यक्ष. पण लोकनियुक्त सरपंचांच्या नियमात तो बदल झालाय आणि त्याच्या सरपंचांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात यावी असं नमूद आहे.
कुठे कुठे कार्यक्रम बदल?
नवीन लोकनियुक्त सरपंच आहे.
हरकत नाही.
नसेल तरी आपण चालू करू.
आणि जर ते
नेक्स्ट ग्रामसभेत आपण चालू करू.
अध्यक्ष असते ना तर पुढच्या वेळेस त्यांना विचारता येईल आपल्याला.
देखील भरीत झाले, पुढच्या वर्षी तुम्ही झाले, मग सगळं
ठरावावर चर्चा करायची. मागे त्या ग्रामसभेत आपण पाणीपट्टी वाढ झाली होती, त्याच्याविषयी चर्चा करायची. त्याच्याविषयी हे झालं होतं की ते व्यवस्थित मांडलं गेलं नाही. तर आपण त्यावेळेस 50 रुपये पाणीपट्टीचं 100 रुपये पाणीपट्टी केली होती. त्यानुसार ग्रामपंचायतीने कारवाई केली होती. तर त्याच्याविषयी आपण जनरल ग्रामसभेत त्याचा उहापोह करणार आहोत. त्यांचे तुमची काय मतं असतील तर ती मांडा, ती आपण जनरल ग्रामसभेला ठेवूया.
विषय
वाचा.
तो बोललो ना साहेब, म्हटलं तो दुकान तिथं वाचणार एकच
डायरेक्ट तुम्ही मत मांडायला सांगितलं ना, तर तुम्ही तो वाचून
या
एक काम करूया.
आता जे तुम्ही कोणाला मत मागा, फक्त महिला का पुरुष पण मागा.
त्या महिला
मग ते डिक्लेअर करा.
आजच्या ग्रामसभेला उपस्थित असलेल्या सर्व
हा आजच्या ग्रामसभेत साहेब सांगतो.
उपस्थित असलेल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनी, आपण बहुसंख्येने आज उपस्थित राहिला बद्दल आजच्या या ग्रामसभेच्या अध्यक्ष या नात्याने सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि आजच्या या ग्रामसभेचे निरीक्षक म्हणून पंचायत समिती ग्रामपंचायत विभाग विस्तार अधिकारी जाधव साहेब हे आलेले आहेत. आजच्या ग्रामसभेत जे काही चर्चा होईल, जे विषय होतील, त्याचं निरीक्षक म्हणून ते आज शासनाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आणि आता जो एक दगडे बंधूंनी जो विषय मांडला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो की आपलं गाव हे ग्रामपंचायत मध्ये मोडत असून ते आदिवासी जमातीसाठी ज्यांनी आहुती दिली, ज्यांनी आदिवासी समाजासाठी अहोरात्र आपलं आयुष्य वेचलं, लढाई केली, त्यांचं पूजन करणं गरजेचं आहे. ते पूजन आता आपण थोड्याच वेळात करूया. त्याच्या अगोदर ते केल्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण प्रथमतः महिलांची सभा चालू करतोय. महिलांमध्ये जर तुम्हाला आजच्या सभेत तुमच्या काही अडीअडचणी असतील त्या मी संकोचपणे या ठिकाणी मांडायच्या. तुम्हाला जेवढा वेळ घेता येईल तेवढा वेळ तुम्हाला दिला जाईल. कुठं झाडातलं पाणी का करते? नळाला पाणी आहे तिकडं कुठं? अजून हे बोंब नाही आहे, पाणी चालू आहे का?
अगं नाही आहे, पाणी चालू आहे, कुठे ठेवायचं?
वाचन करतो. या आधी जर महिला झाल्या असतील, तर त्या झाल्या, त्याच्यामध्ये तुम्ही कोणते विषय घेतले त्या सभेत वाचन झालं पाहिजे, हे माझं मत आहे. आणि त्या विषयाचं वाचन झाल्यानंतर आपण दुसरे जे विषय आहे त्याला कनेक्ट करणार आहोत.
ते महिला सभेचं जे इतिवृत्त होतं त्याच्यात आपण 26 26 जानेवारी.
26 जानेवारी.
तर त्याच्यात कामाच्या 24-25च्या आराखडा विषय होता. त्याच्यात महिलांनी सुचवलेली कामं पण देखील आपण जनरल याच्यात फायनल याच्यात घेतलेली आहेत. त्याच्यानंतरचा होता
वाचन करून
मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून दाखवलं होतं, त्याला सभेने मंजुरी दिली होती. 25-26चा आमच्या गावाचा विकास आराखड्याबाबतचा होता. त्याच्यात महिलांनी जी कामं सांगितली वार्ड वाईज गटारी रस्ते ती कामाच्या आराखड्यात आपण समाविष्ट केलेली आहे. म्हणजे यांची घेऊन जनरलला फायनल केलेली आहे.
गटारी कुठून कुठपर्यंतच्या
वार्ड नंबर 1 100% नाही, तो निधी त्या वर्षाचा येतो त्यानुसार 15 पेसाचे आहे. आणि नंतर इतर पाणी पुरवठा कामं सुद्धा आपण त्याच्यात घेतली होती. नंतर विविध विकास कामांमध्ये नागरी सुविधांच्या कामांबाबत गटारी
हो साहेब, हो साहेब, विषय वाईज पहिला विषय तुम्ही कोणता घेता त्या विषयावर काय सविस्तर बोलायचं, असं जनरल नका ना बोलू.
मागील
म्हणजे तुम्ही पाठ केल्यासारखं बोलताय, पाठ करून ठेवल्यासारखं बोलताय. त्याच्यामध्ये जे आहे ना ते मेन्शन आहे, तुमचा जे मेन्शन ते तुम्ही वाचून दाखवा ना.
सभेचे इतिवृत्त ग्रामपंचायत अधिकारी यांनी वाचून दाखवलं होतं. त्याच्यात चर्चा करून सदर सभेला मंजुरी दिली होती. 25-26चा आमच्या गावाचा विकास आराखडा संदर्भात ग्रामपंचायत अधिकारी यांनी विषयासंबंधित 60% बंदित आणि त्या अबंधित निधीबाबत माहिती, त्यानुसार 9 निमजोड कामांबाबत कामं निवडली गेली होती. त्याच्यात प्राथमिक आरोग्य केंद्रात आता जो जनरलचा आहे ना, जो जनरलला आराखडा महिला आणि जनरलला झालाय तो पूर्ण वाचून दाखवतो.
हा रखुमाई मंदिर
महिला आणि जनरलचा
सध्या चालू आहे.
आपण तर त्याच्या घनकचरा व्यवस्थापन
नाही, इथंच बसलो या. हा आहे ना, दुकान ओपन असतं.
वस्तीमध्ये गटार रस्ते करणे, गावामध्ये शौचालय दुरुस्त करणे, सार्वजनिक शौचालय, अंगणवाडी पटसंख्येनुसार शौचालय, नंतर ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील पाणी पुरवठा विस्तारित लाईन करणे, ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात विहिरी दुरुस्त करणे, विद्युत पंप सौर पंप योजना दुरुस्त करणे, पाणी पुरवठ्या संबंधित आरोग्य साहित्य पुरवणे, पाणी पुरवठा मोटार दुरुस्ती करणे व फिल्टर प्लांट संबंधी कामे, नंतर जिल्हा परिषद शाळा व प्रशासकीय बाबी, ग्रामपंचायत प्रशासकीय बाबींवर खर्च करणे, वाचनालय तयार करणे, ग्रामपंचायत करिता अंगणवाडी आणि ओपन जिम तयार करणे, महिला मेळावे आयोजित करणे, अंगणवाडी दुरुस्ती व नवीन बांधकाम किचन शेड करणे, अंगणवाडीतील निभवणे, ग्रामपंचायत अजा वस्तीतील समाज मंदिरे दुरुस्त करणे, नंतर अजा वस्तीतील विद्युत व्यवस्था करणे, ही कामं आपण त्याच्यात घेतली होती.
या 25-26 साठी
नंतर शेवटचा विषय 25. नंतर तिसरा विषय होता विविध
जी
ओपन ओपन
पुरुषांसाठी ओपन पुरुष महिला दोन्ही यूज करू शकतात.
हो.
कुठे घेतली ठिकाण वगैरे काही?
आता एक तुमचा त्या
साहेब, एक मिनिट. तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीचं थोडक्यात एक स्पष्टीकरण करतो की पूर्वीचे जे घर होते कसं आहे, ती कमी घर होती, वस्ती कमी होती आणि 50 रुपयामध्ये त्यावेळेस सुद्धा इतर जे निधी असतात त्या निधीतून दोन पैसे ऍडजस्ट करून पाणी योजना चालवायची. आता तीच परिस्थिती आहे. आता जर समजा पूर्वी 50 रुपये होते, 50 रुपयाने लाईट बिल यायचं त्यावेळेस 60-70, आता लाईट बिल योजना मोठी असल्यामुळं एक तर 1.5 लाख रुपये कधी कधी लाईट बिल येतो महिन्याला. आणि आपली पाणीपट्टी वसुली जर 100 रुपयाने जरी धरली तर 3,20,000
महिन्याचं म्हणताय
एक महिन्यात सरासरी जर सगळ्यांनी भरली तर महिन्याला काटेकोरपणे.
100%
आता ते कोणी भरत नाही, महिन्याला मिनिमम पाणीपट्टी येते ती आली तर आली 20-30 हजार किंवा 50 एक हजार कॅश, आणि खर्च तुमचा 1.5-2 लाखाच्या वरती असतो. म्हणून हा जो पाणीपट्टी वाढवीचा जो निर्णय घेतलेला होता तो निर्णय त्याच्यासाठी घेतलेला का यंत्रणा पण चालली पाहिजे. सर आपण असंच करीत राहिलो, आता जरी 4 टाइम पाणी येत असेल हप्त्यातून 2 वेळेस करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे, परंतु आता एखादा कुठून संशोधक मला शोधावा ते अजून भेटला नाही मला. त्याच्या 15 कोटीच्या पाईपलाईन टाकल्या होत्या, त्या लाईनच भेटत नाही आणि नवीन लाईन टाकायचं तर तेवढ्या आपल्याकडे निधी उपलब्ध नाही. म्हणून एक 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 पाईपलाईन आम्ही टाकायचं चालू आहे. आता तानाजीनगरला एक चालू आहे, शिवाजीनगरचं एक इव्हेंट एक दिवसाने ते चालू आहे. एक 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 प्रॉब्लेम जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही सावंत साहेब तोपर्यंत हप्त्यातून 2 टाइम पाणी येणं शक्य नाही. याचं कारण असं आहे की आपल्याकडे जवळजवळ वाल 70 ते 80 वाल आहे,
84.
84 वालला 84 गुणिले 2 म्हणजे आपण 2-2 तास सरासरी पाणी करू, म्हणजे 160. आता 160 तास जर घातले तर किती दिवस होतात ते आता तुम्हीच विचारा.
एक एक तास.
म्हणजे जोपर्यंत नाही नाही आपण एक एक तास करूया, परंतु आम्हाला पहिले वाल कमी करा. या लोकांनी काय केलंय, चार जण आले आपले टाका रे, लगे भावसाहेबांना फोन करायचा, तिकडे लाईन टाका, झालं तिकडे वाकडी, तिकडे तिकडे एक वाकडी, असं करू करू वाल वाढून ठेवले. पहिले आपल्याला वालची संख्या कशी कमी होईल आणि त्याच्यात निधी आपला तुटपुंजी आहे. खासदार साहेबांकडे मी मागणी केली की आम्हाला 10-20 लाख रुपये तो फक्त पाईपलाईनसाठी. आमदारांकडे मागणी केली, ते जर आले तर आपलं बऱ्यापैकी विस्तार जो आहे हा, म्हणजे काही काही ठिकाणी असं आहे की चार वालचा आहे एकच वाल होऊ शकतो, पण आता पैशाची कमतरता आहे. तर असा विषय आहे, कारण यंत्रणा चालली पाहिजे. तर या बाबतीत जरा थोडासा
साहेब, तुम्ही अत्यंत गंभीर असं या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स केलेलं आहे. कारण 18 कोटीची योजना होती, 15 कोटीची योजना होती. 15 कोटीची योजना पूर्ण झालेली आहे असं परिपत्र म्हणजे आपण ते पत्र पण त्यांना दिलेलं आहे. परंतु भाऊसाहेब त्याचे पाय जर भेटत असतील ही अतिशय म्हणजे एकदम त्याला आपण काय म्हणू शकतो, शोकांतिका आहे. कारण हे बोलायला मी शब्द आहे माझ्याकडे.